नमस्कार. एकाच वेळी दोन देशांचा नागरिक, हे शक्य आहे का? बरं, भारतीय संविधान म्हणतं नाही. आणि या नाही मागचा जो कायदा आहे, म्हणजे कलम नऊ, त्याबद्दलच आपण आज सविस्तर बोलणार आहोत. तर आपण हे सगळं पाच सोप्या भागांमध्ये समजून घेणार आहोत. एका साध्या प्रश्नापासून सुरुवात करूया आणि मग हळूहळू या कायद्याच्या अगदी मुळाशी जाऊया. चला तर मग. चला, एक अशी परिस्थिती बघूया जी आजच्या काळात खूपच सामान्य आहे आणि अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण करते. आता हा प्रश्न दिसायला जरी सोपा वाटत असला ना, तरी तो थेट आपल्या संविधानाच्या एका मोठ्या तत्वाला हात घालतो. आणि याचं उत्तर कुठे आहे माहितीये? ते आहे कलम नऊ मध्ये. मग नक्की काय आहे कलम नऊ? चला बघूया कायदा स्वतः काय म्हणतो. हे बघा, कायदा अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. जर कोणी स्वतःच्या इच्छेने, म्हणजे स्वेच्छेने दुसऱ्या देशाचं नागरिकत्व स्वीकारलं, तर त्यांचं भारतीय नागरिकत्व संपलं त्याच क्षणी. इथे कुठल्याही पण किंवा परंतुला जागाच नाहीये. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, हा कायदा ना तीन मुख्य गोष्टींवर उभा आहे. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची अट, नागरिकत्व हे स्वेच्छेने म्हणजे स्वतःच्या इच्छेने घेतलेलं असावं. दुसरी गोष्ट, ते भारताशिवाय दुसऱ्या कुठल्यातरी देशाचं असावं. आणि याचा परिणाम काय होतो, तर भारतीय नागरिकत्व आपोआप म्हणजे ऑटोमॅटिकली रद्द होतं. बरं, मग हा नियम सगळ्यांनाच प्रत्येक परिस्थितीत सारखाच लागू होतो का? तर नाही. कायद्यात काही अपवादसुद्धा आहेत. समजा एखाद्याचा जन्मच परदेशात झाला आणि त्यामुळे त्याला तिकडचं नागरिकत्व आपोआप मिळालं, तर त्याला स्वेच्छेने केलेला बदल म्हणता येत नाही. म्हणजे बघा, सगळा खेळ आहे तो या स्वेच्छेने ह्या शब्दाचा. पण याचा अर्थ तरी काय घ्यायचा, हे समजून घेण्यासाठी ना आपण दोन महत्वाचे कोर्ट केसेस बघूया. त्याने हा मुद्दा एकदम स्पष्ट होऊन जाईल. आणि इथेच बघा तो फरक. एका केसमध्ये व्यक्ती फक्त कामासाठी परदेशात गेली होती, पण दुसऱ्या केसमध्ये त्या व्यक्तीने चक्क परदेशी पासपोर्ट काढला. आणि कोर्टासाठी हाच सगळ्यात मोठा पुरावा होता, कारण पासपोर्ट मिळवणं म्हणजे काय, तर त्या देशाची निष्ठा स्वीकारली आहे हेच त्यातून स्पष्ट होतं. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालाने ही गोष्ट अगदी पक्की करून टाकली की जर एखाद्याच्या हातात दुसऱ्या देशाचा पासपोर्ट असेल, तर तोच त्याच्या बदललेल्या निष्ठेचा अंतिम आणि निर्णायक पुरावा आहे. विषय संपला. ठीक आहे, कायदा तर आपल्या लक्षात आला, पण समजा एखाद्याने नागरिकत्व गमावलं तर त्याच्या आयुष्यावर याचा काय परिणाम होतो? त्याच्या मालमत्तेचं काय होतं? त्याच्या हक्कांचं काय? चला, हेच बघूया. आणि याचे परिणाम खरंच खूप गंभीर आहेत. सर्वोच्च न्यायालयाने हे अगदी स्पष्ट केलंय की नागरिकत्व म्हणजे फक्त एक ओळखपत्र नाहीये, तो सगळ्या घटनात्मक अधिकारांचा पाया आहे. एकदा का नागरिकत्व गेलं की मतदानाचा हक्क, मालमत्तेवरचा हक्क, सगळं काही संपून जातं.
पण मग एक प्रश्न येतो की जे मूळ भारतीय आहेत पण आता परदेशात राहतात त्यांचं काय? तर त्यांच्यासाठी भारताने एक मधला मार्ग काढलाय, तो म्हणजे ओ सी I, म्हणजेच ओव्हरसीज सिटीझन ऑफ इंडिया. हे लक्षात घ्या, हे नागरिकत्व नाहीये, हा एक स्पेशल दर्जा आहे. म्हणजे O C I card holder भारतात कितीही काळ राहू शकतात, काम करू शकतात, पण त्यांना मतदानाचा अधिकार किंवा सरकारी नोकरी असे राजकीय हक्क मिळत नाहीत. पण मग प्रश्न पडतो की हा नियम इतका कडक का आहे? भारत दुहेरी नागरिकत्वाला परवानगी का देत नाही? तर यामागे खूप मोठं आणि महत्त्वाचं तत्वज्ञान आहे, ते म्हणजे एक देश एक निष्ठा. या संपूर्ण कायद्याच्या मुळाशी हीच एक कल्पना आहे की नागरिकत्व म्हणजे फक्त हक्क नाहीत, तर ती एक मोठी जबाबदारी आहे, एक वचनबद्धता आहे. आणि ही जी निष्ठा आहे ती दोन देशांमध्ये वाटली जाऊ शकत नाही. आणि हे एक निष्ठेचं तत्व कुठून आलं? तर ते आपल्या इतिहासातून आलंय. स्वातंत्र्यानंतर एक मजबूत आणि सुरक्षित राष्ट्र उभं करायचं होतं. त्यासाठी राष्ट्रीय निष्ठा ही सगळ्यात महत्त्वाची मानली गेली. म्हणूनच नागरिकत्वाकडे एक अशी वचनबद्धता म्हणून पाहिलं गेलं जिचे तुकडे करता येणार नाहीत. आणि शेवटी हाच प्रश्न उरतो जो आपल्याला विचार करायला भाग पाडतो. आजचं जग किती बदललंय. लोक जगभर फिरतायत, काम करतायत, त्यांची कुटुंब वेगवेगळ्या देशांत पसरलेली आहेत. अशा काळात एक देश एक निष्ठा ही संकल्पना कितपत समर्पक आहे? याचं उत्तर कदाचित आपल्याला येणारा काळच देईल.